नमस्कार. माझ्या हातात बघताय ना, ही आहे सुप्रसिद्ध महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी. एकदम गोड, चविष्ट आणि दिसायला देखणी. आज आम्ही इथे महाबळेश्वरला आलेलो आहोत आणि या स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरी खातो आहोत. स्ट्रॉबेरी दोन प्रकारचे असतात, एक ऑर्गॅनिक आणि एक नॉन ऑर्गॅनिक. तर ही आहे सागर श्री कृपा ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरीची शेती आणि याचे मालक आहेत सागर. ते ऑर्गॅनिक शेती करतात. नमस्कार सागर भाऊ, मला सांगा, तुम्ही ही शेती कधीपासून करताय?
नमस्कार. आता आपण farm ओपनिंग करून 15 वर्ष झाली.
15 वर्ष झाली.
हां, 15 वर्ष.
आणि तुम्ही ही शेती ऑर्गॅनिक पद्धतीने करताय.
पूर्ण ऑर्गॅनिक,
ऑर्गॅनिक म्हणजे काय, खतं आणि पेस्टिसाईड नाही वापरत?
काहीच वापरत नाही.
पण मग त्याच्यावर पिकावर काही परिणाम नाही होत?
नेटसर्फ म्हणून एक कंपनी ऑर्गॅनिक, त्याचा आपण स्प्रे करतोय 8 दिवसांनी.
हां, बरं.
आता तुम्ही बघितलं असेल की सगळ्या एंडमध्ये झेंडूचे फुलं लावलेली आहेत, झेंडूचे प्लॅन्ट.
हो हो. हां.
ते तर किड्यांसाठी प्रोटेक्शनसाठी, आणि त्याच्यानंतर जर जास्त झाले तर त्याच्यासाठी आपण ते बाकीचे स्प्रे सांगितले, ते 8-10 दिवसांनी आपण करतोय.
अच्छा. ते बरं, मी असं ऐकलं की ही जी स्ट्रॉबेरीची रोपं आहेत ती परदेशातून आयात होतात, खरं आहे का?
हां हां हां, ही कॅलिफोर्निया इटलीमधून येतात ही रोपं, मदर प्लॅन्ट आपल्या इथं अजून तयार झालेलेच नाही आहेत ते.
कुठून होतात? आपण नाही तयार करू शकत? अच्छा. हां
हां, ते दरवर्षी त्यांच्याकडून घ्यावंच लागतात आपल्याला.
हां. आणि कधी येतात ते?
ते जूनमध्ये येतात महाबळेश्वरमध्ये.
बरं. हां हां
मग ते काही जिथं पाऊस कमी असेल तिथं लावावे लागतात आणि त्याचे मग वेगळे प्लॅन्ट बनवावे लागतात.
हां. बरं.
आणि बनलेले प्लॅन्ट आपण इथं प्लांटेशन म्हणजे लागवड करतोय ऑक्टोबरमध्ये.
हां हां हां
ऑक्टोबर लागवड पिरियड आहे.
हां
त्याच्यानंतर जानेवारीला स्टार्ट होते आपली स्ट्रॉबेरी.
हां.
जानेवारी टू जून चालू राहतो आपलं.
अच्छा.
हा, जोपर्यंत पाऊस नाही होत.
आणि मग पीक कधीपासून येतं?
जानेवारीपासून.
अच्छा. आणि काय भाव मिळतो?
आता आपलं ऑर्गॅनिकला खूप चांगलं डिमांड आहे.
हां
स्टार्टला आपलं जानेवारीला 700 रुपये पर किलो होतं.
हां हां.
आता त्याचा पीक सीझन असल्यामुळे आता आपल्याला 500 रुपये किलो रेट मिळतोय.
अरे वा, 500 रुपये किलो मिळत आहे.
हां हां, आता त्याच्या टेस्टिंगमध्येच तुम्हाला ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिकचा फरक कळाला.
वा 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 वा. हो हो हो. मी खूप वेळ म्हणजे बरेचदा स्ट्रॉबेरी खाल्ली बाजारातली वगैरे, पण ही एकदम गोड आहे, म्हणजे आंबट नाही आहे.
बिलकुल आंबट नाही ना.
अच्छा.
येस.
मग तुम्हाला मार्केटिंगसाठी काय करावं लागतं?
मार्केटिंगला माझं डायरेक्ट सेलिंग आहे, म्हणजे इथून फार्मवरनंच.
हां
जेव्हा मी स्टार्ट केलं, जे बी गेस्ट येऊन गेलेत तेच गेस्ट कन्फर्म गेस्ट आहेत माझे दरवर्षी, त्यांचंच ऑर्डर दरवर्षी मिळून, हा मिळणार.
हां. म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी पाहिजे तर तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. तुम्ही घरपोच पाठवता.
येस. आता ही मागच्या वर्षीच जे लोक येऊन गेले त्यांचीच यावर्षी ऑर्डर जाते.
ओके. हां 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 हां.
आणि शिवाय रोज आम्ही ॲक्टिव्हिटीज ठेवतो, स्ट्रॉबेरी प्लकिंग farm व्हिजिट.
अरे वा.
हां, ते ॲक्टिव्हिटीज ठेवतो आम्ही गेस्टसाठी की स्वतः प्लकिंग करायचे, त्याचे सेक्शन वेगळे बनवले तर ते त्याच्यात त्यांना ॲक्टिव्हिटीमध्ये दिलं जातं स्वतः प्लकिंग करण्यासाठी.
हां हां. अच्छा अच्छा. बरं बरं. आणि ही आपली किती एकरची शेती आहे?
आपले 2 एकरची शेती, आपण 25,000 लागवड केलेली आहे.
अच्छा. बरं बरं बरं.
तिथं आता 25,000ची लागवड झालेली आहे रोपांची.
अरे वा, चांगला मोसम आहे.
एकदम बेस्ट.
चला, तर तुम्हाला पण या farm ला भेट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता, हाताने स्ट्रॉबेरी तोडू शकता आणि खाण्याचा आनंद पण घेऊ शकता. मी चाखते ना, तसे अनेक लोक इथे आलेले आहेत. आज इथे आलेले आहेत शिवराज पाटील, एकघास फाउंडेशनचे मोनिका पाटील, राज्यपालांचे माजी जनसंपर्क अधिकारी श्रीनिवास बेलसरे, आमचे सचिन भाऊ कदम, आणि अनेक जण इथे आलेले आहेत. हे पहा, इथे स्ट्रॉबेरी विक्री पण मिळते, तिथे लाल बटाटे पण मिळतात. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. मी श्रद्धा बेलसरे खारकर, माझ्या बरोबर आहे कॅमेरा पर्सन प्रेरणा पाटील. नमस्कार.